स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय 6. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी तू ज्योती अधिकारासी, प्रकाश केला जी आम्हासी गुरुपीठ आद्यंत. त्रयमूर्ती होऊनी आपण तीर्थे करावी किंकारण, विशेष असे काय गोकर्ण म्हणून गेले तया स्थान. तीर्थे असती अपरंपारी, समस्त सांडूनी प्रीती करी, कैसा पावला दत्तात्री अवतारी श्रीपाद श्रीवल्लभ. एक शिष्या शिखामणी तुवा पुशिले जे का प्रश्नी, संतोष झाला अंतकरणी, सांगेन चरित्र श्री गुरूंचे विस्तारुणी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागला चरणांसी नामधारक प्रीतिकारे. ऐकोणी नामधारकाचे वचन, संतोषले सिद्धाचे मन, सांगतसे विस्तारोण गुरुचरित्र परियेसा. तुझ करिता आम्हासी लाभ झाला असे मानसी, गुरुचरित्र सांगावयासी उत्कंठा मानसी होयते. म्हणे त्रयमूर्ती अवतरोन तीर्थे हिंडे केवी आपण, विशेष पावला गोकर्ण म्हणून पुससी आम्हा ते. दत्तात्रेय आपण तीर्थे हिंडे तयाचे कारण, भक्तजना हितार्थ दीक्षेस्तव जाण उपदेश करावया. विशेष तीर्थ आपुले स्थान, गोकर्णी शंकर असे जाण, याच कारणे निर्गुण त्रयमूर्ती वसती तया ठाया. गोकर्णीचे महात्म्य सांगत असे अनुपम्य, एक चित्त करुणी नेम एक शिष्या नामधारका. त्या तीर्थाचे आदी अंती सांगेन तुम्हा विस्तृती, जे पूर्वीवर लाधले असती अपूर्व असे एकता. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे ऐका, आख्यान त्याचे ऐका, लंबोदरे प्रतिष्ठले ते. शिष्य म्हणे सिद्धांसी तीर्थ महिमा वाणीसी, विघ्नेश्वरे प्रतिष्ठिले तयासी, विस्तारुणी सांगमज. ऐसे शिष्य विनवित ऐकोणी बहु संतोषत, निरोपित आद्यंत महाबळेश्वर चरित्र. पुल्यस्त ब्राह्मणाची भार्या, नामतियेचे कैकया, ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्व काळ.
नित्य करी शिवपूजन, पूजे विनन घे अन्न, ऐसे करता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणोनी मृतिका लिंग करुणी, पूजा अति संतोषिनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर नाम तया दशशिर, आला तेथे व्यगवत्तर मातृदर्शन करावया. नमित झाला मातेसी, पुसे पूजा काय करीसी, माता सांगे विस्तारेसी, लिंग पूजिले मृतिकेशी. रावण म्हणे जननीसी, माझी माता तू म्हणविसी, मृतिकेचे लिंग पूजेसी, अभाग्य आपुले म्हणतसे. मागोती म्हणे तियेसी, पूजिता फळ काय यासी, कैकया सांगे पुत्रासी, कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी, कैलास आणूनी तुझ पासी, देईन हे निश्वयेसी, सायस का वो करित्यसे. ऐसे बोले तो रावण, माते सवे करीपण, आणि न त्वरित उमारमन, कैलासासहित लंकेसी. पूजा करी वो स्वस्थ चित्तेसी, मृतिकालिंग का करीसी, म्हणून निघाला त्वरितेसी, मनोवेगे निशाचर. पावला त्वरे शिवपुरासी, शुभ्र रम्य पर्वतासी, धरोनी हालवी क्रोधीसी, 20 बाहू भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन, उपीटतसे तो रावण, दाही शिरे टेकून, उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावूनी पर्वतासी, कर टेकून मांडीसी, उचलीला झाला प्राणेसी, सप्त पाताळ आंदोळले. फणा चुकवी शेष आपण, कुर्म भयाला कांपोण, भयचकित देवगण, अमरपुर कापतसे. कंप झाला स्वर्गभुवन, सत्यलोक विष्णुभुवन, येरू पडतसे गडबोडन, म्हणती प्रळय मांडला. कैलासपुरीचे देवगण, भयाभीत झाले कंपायमान, भयाभीत गिरिजा आपण, होऊनी गेली शिवापासी. पार्वती विनवी शिवासी, काय झाले कैलासासी, आंदोळतसे सभेसी, पडो पाहत निर्धारे. नगरात झाला आकांत, बैसले ती तुम्ही स्वस्थ, करा प्रतिकार त्वरित, म्हणून चरणा लागली. ईश्वर म्हणे गिरिजेसी, न करी चिंता मानसी, रावण माझा भक्त परियेसी, खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोणी, विनवी गिरिजा नमोनी, रक्ष रक्ष शूलपाणी, समस्त देवगणाते. ऐकोणी उमेची विनंती, शंकरेचे पिला वामहस्ती, दाही शिरे भुजासहती, दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मणी बहुत, शिव शिव ऐसे उच्चारित, ध्यातसे श्रोत करीत, शरणांगता रक्षण म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी, जगद्रक्षक शिरोमणी, शरण आलो तुझे चरणी, मरण कैसी भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती, ऐकोणी त्याची विनंती, चेपिले होते बामहस्ती, काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथूनी लंकेश्वर, स्रोत करीतसे अपार, स्वशिरे छदोनी परिकारे, तंतु लाविले निज अंत्रे. वेदसहस्र एकवचनी वर्णक्रमादि विस्तारोनी सामवेद अतिगायनी समस्त रागे गातसे. गणरसस्वरयुक्त गायन करी लंकानाथ तयांची नामे विख्यात सांगेन एका एक चित्ते. आठही गण प्रख्यात उच्चारितसे लंकानाथ मगन ब्राह्म प्रख्यात नगन क्षत्री विशेष. भगन वैश्य ध्यानेसी तगन शूद्र वर्णेसी जगन दैत्य परियेसी रगन प्रत्यक्ष चूतगुणे. सगन तुरंग रूपेसी यगन शुद्ध परियेसी विस्तारित गायनेसी लंकापती रावण. गायन करीत नवरसेसी नावे सांगेन परियेसी शांत भयानक अद्भुतेसी शृंगार हास्य करुण रसे. रौद्र वीर विभत्तेसी गायन करी अति उल्हासी वेणू वाजवी सप्तस्वरेसी ध्यानपूर्वक विधीने. जंबूद्वीप वास ज्यासी षडस्वर नाम परियेसी कंठी हुन उपज ज्यासी मयूरस्वर आलापित. उत्तमवंशी उपज ज्यासी गिरवानकुळी ब्रह्मवंशी पद्मपत्र वर्ण परियेसी वाणी देवता शृंगार रसे. द्वितीय सुर ऋषभासी जन्म प्लक्ष द्वीपासी उपज हृदय स्थानेसी चाशस्वर आलापित. प्रख्यात जन्म शत्रवंशी विराजवर्ण यमदेवतेसी क्रीडा अद्भुत रसे ऐसी वीणा वाजवी रावण. तृतीय स्वर गांधारेसी गायन करी रावण परियेसी कुशद्वीप वासज्यासी नासिक स्थान अवधारा. अजस्वर आलापत्यासी गिरवानकुल वंशवंशी सुवर्णवर्ण कांतीसी चंद्रदेवता अद्भुत रसे. मध्यम स्वर चातुर्थक क्रौचद्वीप वास एक उरस्थान उक्त उच्चारी मुखे कौच स्वरे आलापित. गिरवानकुळ ब्रह्मवंश कुदरवन रूप सुरस ध्यान करी लंकाधीश लक्ष्मी देवता करुणारस. शालमली द्वीप भूमीसी जन्म पंचम स्वरासी कंठी उपजोणी नादासी कोकिळा स्वरे गातसे. ध्यान करी तया स्वरासी उपज झाला पितृवंशी कृष्णवर्ण रूप त्यासी गणनाथ देव हास्य रसे. श्वेनत द्वीप जन्मख्यात स्वर असे नाम दैवत ललाटस्थान नादवक्त दर्दुर्व स्वरे आलापी देखा. ऐसा दैवत स्वरासी विभत्सरस अति उल्हासी गाय रावण परियेसी ईश्वरा प्रति भक्तीने. पुष्कर द्वीप उपजे त्यासी निषाद स्वर नाम परियेसी उत्पत्ती तालव्य संधीसी हस्ती स्वरे गातसे. असुरवंश वैश्यकुळी कल्पशुद्ध पूर्ण पातळी तुंबरमुनी देवता जवळी सूर्यदेवता अवधारी. भयानक रस देखा चर्ची व्याकुळ असे निका येणे परी सप्तस्वरिका गायन करी लंकानाथ. रागसहित रागिनीसी गायन करी सामदेवतासी श्रीरागादी वंसातासी आलाप करी दशशिर. भैरवादी पंचमरागी नटनारायण मेघरागी गायन करी अभ्यासयोगी लंकानाथ शिवाप्रती. गौडी कोल्हाळ आंधळी द्राविड रागी कौशिकमाळी देवगांधार आनंदलिळी गायन करी लंकानाथ.
धनाश्रिया वराडीसी, रामकली मंजिरेसी, गौडकी दशाक्षी हारीसी, गायन करी लंकेश्वर. भैरवी गुर्जारी सहित, वेळावली राग ललित, कर्नाटकी हंसयुक्त, गायन करी दशशिर. त्राटकी मोटकी देखा, टंकाक्षी सुधा नाटका, सैधवा माळा की ऐका, गायन करी लंकानाथ. बंगाली राग सोरटीसी, कामबोध मधुमाधवीसी, देवाक्रिया भूपाळीसी, गायन करी दशानन. रागवल्लभ माधुरीसी, रावेरी रागहर्षी, विहंगदात्री चंडीसी, वसवी जादी रागाणे. शिर कापुणी आपुले देखा, यंत्र केले करकमळिका, शिरा काढून तंतुका, रावणेश्वर गातसे. समयासमयी आलापण, करी दशशिर आपण, प्रातःकाळी करी गायन, अष्टराग परियेसा. मध्यम राग वेळोवेळी, दशांग भैरव करी भूपाळी, मल्हार धनाश्री बंगाळी, प्रातःकाळी गातसे. बराडी ललिता गुर्जरासी, गौडक्री आहिरी कौशिकेसी, माध्याय समयी गायनासी, रावण करी परियेसा. कुरंगी तोडी मालश्रियेसी, दशांक पंचम परियेसी, अपराह वेळ अतिहर्षी, ईश्वरा प्रती गातसे. चारी प्रकार गौडीयेसी, रामकली श्री रागासी, देवकी पट मंजिरेसी, वसंतु रागे ऋतुकाळी. ऐसे 36 रागेसी, गायन करी सामवेदासी, निर्वाण रूप भक्तीसी, चंद्रमौळी सांबाचिये. रावणाचे भक्तीसी, प्रसन्न ईश्वर त्वरितेसी, निजरूप अतिहर्षी, उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रीसी, उभा राहुनी संतोषी, काय इच्छा तुझे मानसी, मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी, काय मागावे तुझ पासी, लक्ष्मी माझे घरची दासी, आठ निधी माझी घरे, चतुरानन माझा दाशी, 33 कोटी देवहर्षी, सेवा करीती अहर्निशी, सूर्यचंद्र वरुण वायू अग्निसारिखा सेवा करी, वस्त्रे धूत अतिकुसरी, यम माझा आज्ञाधारी, निरोपा वेगळा न मारी कावना. इंद्रजिता सारिखा पुत्र, कुंभकर्णा ऐसा भात्र, स्थान समुद्रा माझी पवित्र, कामधेनू माझे घरी. सहस्र कोटी आयुष्य मज, हे सांगणे नलगे तुझ, आलो असे जे काज, कैलास नेईन लंकेसी. व्रत असे जननीसी, नित्य पूजन तुम्हासी, मनोरथ पुरवावे भक्तीसी, कृपा सिंधू दातारा. ईश्वर म्हणे रावणासी, जरी चाड असे पूजेसी, काय करीसी कैलासासी, आत्मलिंग तुझ देतो आता. जे जे मणीची वासना, पुरेल त्वरित ऐक जाणा, लिंग असे प्राण आपणा, म्हणून दिदले रावणासी. पूजा करी वेळ तिन्ही, अष्टोत्तर शत जप करोणी, रुद्राभिषेके अभिषेकोणी, पूजा करावी एकचित्ते. वर्षे तीन जे पूजिती, तेची माझे स्वरूप होती, जे जे मणी इच्छिती, ते ते पावती अवधारा. हे लिंग असे जयापासी, मृत्यू नाही गा परियेसी, दर्शन मात्रे महादोषी, उद्धरतील अवधारा. ठेवो नको भूमीवरी, जोवरी पावे तुझी नगरी, वर्षे तीन पूजा करी, तुझी ईश्वर होशील.
वर लाधोनी लंकेश्वर निरोप देत कपूर गौर, करुणी साक्षात नमस्कार निघाला त्वरित लंकेसी. इतुका होता अवसर नारद होता ऋषीश्वर, निघोनी गेला वेगे सत्वर अमरपुरा इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी, अमरत्व दिधले रावणासी, लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंग देत कपूर गौर, आणि कदिधला असे वर तुची ईश्वर होशील. वर्षे तीन पूजिलियासी तुची माझे स्वरूप होसी, तुझे नगर कैलासी मृत्यू नाही कदा तुझ. ऐसा वर लाधोनी गेला रावण संतोषोनी, 33 कोटी देव कोठुनी सुटती आता तुम्हासी. जावे त्वरित तुम्ही आता सेवा करावी लंकानाथ, उर्वशी रंभा मेनका त्वरित भेटीस न्याव्या रावणाचे. ऐसे वचन ऐकुनी इंद्र भयभीत मणी, नारदा विनवी कर जोडुनी काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी उपाय काय त्वरितेसी, जावे तुम्ही ब्रह्मायासी तयासी उपाय करील. इंद्र नारद देव समवेत गेले ब्रह्मा लोका त्वरित, विस्तारोनिया वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मायासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी, दैत्यवरी ऋषिकेसी उपाय करील निर्धारे. म्हणून निघाले तिघे जण पावले त्वरित वैकुंठ भुवन, भेटला तत्काळ नारायण सांगती वृत्तांत रावणाचा. विरिंची म्हणे विष्णूसी प्रतिकार करावा वेगेसी, कारण असे तुम्हासी राम अवतारी परियेसा. 33 कोटी देवांसी घातले असे बंधीसी, याची कारणे तुम्हासी करणे असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग घेऊन गेला राक्षस चांग, आता रावणा नाही भंग तोची होईल ईश्वर. त्वरित उपाय करावा यासी पुढे जड होईल तुम्हासी, निर्दाळावया राक्षसांसी अवतारोनी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुर रानन मग कोपोन नारायण, कार्य नासेल म्हणून निघाला झडवर कैलासा. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकरा परियेसी, प्राणलिंग रावणासी द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य सुरवर सकळ त्याचे भृत्य, कारागृही असती समस्त केवी सुटती सांग आम्हा. ऐसे दुराचारायासी वर देता उल्हासी, देवत्व गेले त्याचे घरासी घेईल स्वर्ग निर्धारे तो. ईश्वर म्हणे विष्णूसी तृष्टलो तयासे भक्तीसी, विसर पडला आम्हासी संतोषे दिदले प्राणलिंग. आपले शिर छेदुनी देखा विना केला सुहस्तका, सप्तस्वर वेदाधिका गायन केले संतोषे. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी, भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसा वर देता, आम्हा सायास होय तत्वता दैत्य उन्मत होता ती.
देवद्विज लोकांसी पीडा करीती बहुवशी, कारणे आम्हासी अवतार धरणे घडते देखा. कधी दिले लिंग त्यासी, नेले असेल लंकेसी, शंकर म्हणे विष्णूसी, पांचघटी झाल्या आता. ऐकताच शिववचन, उपाय करी नारायण, धाडिले चक्र सुदर्शन, सूर्या आड व्हावया. बोलावुनी नारदासी, सांगतसे ऋषिकेसी, तुम्ही जावे त्वरितेसी, रावण जातो लंकेशी देखा. मार्गी जाऊनी तयासी, विलंब करावा परियेसी, जाऊ न द्यावे लंकेसी, त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड, स्नान संध्या रावणाचाड, तुम्ही जाऊनी दृढ, विलंब करावा तयासी. ऐकोनिया श्री विष्णूंच्या बोला, नारद त्वरित निघोनी गेला, मनोवेगे पावला जेथे होता लंकानाथ. नारदा ते पाठवुनी विष्णू विचारी आपुल्या मनी, गणेशासी बोलावुनी पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावुनी गणेशासी सांगे विष्णू परियेसी, कैसा रावण तुझसी सदा उपेक्षितो. सकळ देव तुझ वंदिती, त्याचे मनोरथ पुरती, तुझ जे का उपेक्षिती, विघ्ने बाधती तयासी. तुझ नेनता रावण देखा, घेऊन गेला निधान एका, प्राणलिंगा अतिविशेखा, नेले शिवा जवळुनी. आता त्वा करावे एक, रावणापाशी जाऊनी देख, कपट रूपे कुब्जग बाळवेश धरोनिया. वाटेसी होईल अस्तमान, रावण करील संध्यावंदन, नारद गेला याची कारण, विलंब करावया दैत्यासी. आज्ञा शिवाची रावणासी, न ठेवी लिंगभूमीसी, शौचाचमेन समयासी, आपणा जवळी न ठेवीजे. बाळवेशे तुवा जावे, शिष्यरूप करुणा भावे, सूक्ष्मरूप दाखवावे, लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्या समयी तुझे हाती, लिंग देईल विश्वासरीती, तुवा ठेवावे तत्काळ अक्षिती, लिंग राहील तेथेशी. येणे परी गणेशासी, शिकवी विष्णू परियेसी, संतोषिनी हर्षी भातुके मागे तये वेळी. लाडू तिळ व पंचखाद्य, इक्षु खोबरे दालिम आद्य, शर्करा घृत क्षीरसद्य, द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवून आपणासी, तांदूळ लाया साकयेसी, त्वरित भक्षण करावयासी, द्यावे स्वामी म्हणतसे. जे जे मागितले विघ्नेश्वरे, त्वरित दिधले शार्दधरे, भक्षित निघाला वेगवक्त्रे, ब्रह्मचारी वेश धरुणी. गेला होता नारद पुढे, ब्रह्मऋषी महात्म्य गाढे, उभा ठाकला रावणा पुढे, कवन कोठुनी आलासी. रावण म्हणे नारदासी, गेलो होतो कैलासासी, केले उत्कृष्ट तपासी, तोषविले तया शिवा. तेने प्रसन्न होऊनी आम्हासी, लिंग दिदले परियेसी, आणिक सांगितले संतोषी, लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथा, दैव थोर तुझे आता, लिंग लाधलासी अद्भुता, जाणो आम्ही आद्यंत.
दाखवी लिंग आम्हासी, खुणे ओळखू परियेसी, लिंग लक्षण विस्तारेसी, सांगू आम्ही तुझलागी. नारदाची या वचनासी न करी विश्वास परियेसी, दाखवी तसे दुरोणी लिंगासी, व्यक्त करोनी त्या समयी. नारद म्हणे लंकेशा, लिंग महिमेचा प्रकार ऐसा, सांगेन तुझ बहुसुरसा, बैसोनी ऐके स्वस्थ चित्ते. लिंग उपजले कवने दिवशी, पूर्वी जाणिले तयासी, एक चित्ते परियेसी, कथा असे अतिपूर्व. गिळोनी सकळ सौरभासी, मृग एक काळाग्नी समसी, ब्रह्मांड खंड परियेसी, पडिला होता तो मृग. ब्रह्मा विष्णू महेश्वरासी, गेले होती पारधियेसी, मृग मारिले परियेसी, बक्षिले मेद तये वेळी. तयासी होती तीन शृंगे, खाली असती तीन लिंगे, तिघी घेतली तीन बागे, प्राणलिंगे परियेसा. लिंग महिमा ऐका काणी, जे पूजिती वर्षे तिन्ही, तेची ईश्वर होती निर्गुणी, वेदमूर्ती तेची होय. लिंग असे जयस्थानी, तोची कैलास जाणमनी, महत्व असे याच गुणी, ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी. असे आणिक एक बरवे, सांगेन एक एक भावे, रावण म्हणे आम्हा जाणे, असे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी, नारद म्हणे तये वेळी, सूर्यास्त आहे जवळी, संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्रवेद आचरसी, संध्याकाळी मार्गक्रमीसी, वाटेस होईल तुझ निशी, संध्यालोप होईल. आम्ही जाऊ संध्यावंदनासी, म्हणून नारद विनयेसी, पुसवनिया रावणासी, गेला नदी तीरा. इतुकिया अवसरी, पातला गणेश ब्रह्मचारी, रावणा पुढे चाचरी, समिधी तोडी कौतुके. रावण चिंती मानसी, व्रतभंग होईल आपणासी, संध्या करावी त्रिकाळेसी, संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आम्हासी, लिंग न ठेवावे भूमीसी, संध्या समये झाली निशी, काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी, अतिसुंदर बाळकापरी, हिंडतसे नदी तीरी, देखिला रावणे तये वेळी. म्हणे विचारी लंकानाथ, ब्रह्मचारी कुमार दिसत, न करी आमुचा विश्वासघात, लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वच्छ चित्तेशी, लिंग असेल तया पाशी, बाळक असे हे निश्चयेसी, म्हणून गेला तया जवळी. देखोनिया दशशिर, पळतसे लंबोदर, रावण झाला द्विजवर, अभय देऊनी गेला जवळी. रावण म्हणे तयासी, तू कवन बा सांग आम्हासी, माता पिता कवन तुझसी, कवन कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा, इतुके पुससी कवन्या कारणा, आमुच्या बापे तुझ्या अरुणा, काय द्यावे सांग मज. हा सोनिया लंकेश्वर, लोभे धरिला त्याचा कर, सांग बाळका कवनाचा कुमर, प्रीतिभावे पुसतो मी. ब्रह्माचारी म्हणे रावणासी, आमुचा पिता काय पुससी, जटाधारी भस्मांगासी, रुद्राक्षमाळा असती देखा. शंकर म्हणती तयासी, भिक्षा मागणे अहर्निशी, ऋषारूढ उमा सरसी, जननी ते जगन्माता. इतुके आम्हासी पुसतोसी, तुझ देखता भय मानसी, बहुत वाटे परियेसी, सोड हात जाऊ दे. रावण म्हणे ब्रह्मचारी, तव पिता असे दरिद्री, भिक्षा मागे घरोघरी, सौख्य तुझ काही नसे. आमुचे नगर लंकापुर, रत्नत खचित असे सुंदर, आम्हा सवे चाल सत्वर, देवपूजा करीत जाई. जे जे मागसी आम्हासी, सकळ देईन परियेसी, सुख राहावे मजपासी. म्हणे रावण तये वेळी. ब्रह्माचारी म्हणे तयासी, लंकेसी बहुत राक्षसी, आम्ही बाळक अरण्यवासी, खातील तेथे जातांची. न येऊ तुझिया नगरासी, सोड जाऊ दे घरासी, क्षुदे पीडतो बहुवसी, म्हणोनी भक्षितो भातुके. इतुके ऐकुनी लंकानाथ, त्या बाळका संबोधित, लिंगधरी ऐसे म्हणत, मी संध्या करीत तोवरी. बाळक विनवी तयासी, न धरी लिंग परियेसी, मी ब्रह्मचारी अरण्यवासी, उपद्रवू नको म्हणतसे. तव लिंग असे जड, मी पण बाळ असे वेड, न घे लिंग जाऊ दे सोड, धर्म घडेल तुझलासी. नाना परी संबोधित, लिंग देत लंकानाथ, संध्या करावया आपण त्वरित, समुद्र तीरी बैसला. ब्रह्माचारी तयासी, उभा विनवितसे रावणासी, जड झाली या आपणासी, ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसी, बोलवीन तुम्हासी, वेळ लागली या परियेसी, आपण ठेवीन भूमीवरी. ऐसा निर्धार करोणी, उभा गणेश लिंग घेऊनी, समस्त देव विमानी, बैसोनी पाहती कौतुके. अर्धसमयी रावणासी, बोलवी गणेश परियेसी, जड झाले लिंग आम्हासी, सत्वर घेगा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ देखा, रावण करी अतिविवेका, हाता दाखवी बाळका, येतो राहे म्हणोनी. आणि क्षणभर राहोनी, गणेश बोले वेळ दोनी, जड झाले म्हणोनी, शीघ्र यावे म्हणतसे. नये रावण ध्यानस्थ, गणेश असे विचारित, समस्त देवांते साक्षी करीत, लिंग ठेवित भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोणी, लिंग ठेविले स्थापोनी, संतोष जाहला गगनी, पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देऊनी लंकेश्वर, निघोनी आला सत्वर, लिंग देखिले भूमीवर, मनी विकळ झाहला. आवेशोनी रावण देखा, ठोसे मारी गणगायका, हास्यवदन रडे तो एका, भूमीवरी लोळतसे. म्हणे माझी या पित्यासी, सांगेन आता त्वरितेसी, का मारिले मज बाळकासी, म्हणून रडत निघाला देखा. मग रावण काय करी, लिंग धरून या दृढ करी, उचलू गेला नाना परी, भूमीसहित हालतसे. कापे धरणी तये वेळी, रावण उचली महाबळी, नये लिंग शिर आफळी, महाबळी राहिला. नाम पाविला याची कारणे, महाबळेश्वर लिंग जाणे, मुरडोनी ओढीत रावणे, गोकर्णाकार जाहले. ऐसे करिता लंकानाथ, मागुती गेला तपार्थ, ख्याती झाली गोकर्णात, समस्त देव तेथे आले. आणिक असे अपार महिमा, सांगतसे अनुपमा, स्कंद पुराण वर्णिली सीमा, प्रख्यात असे परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक संतोषोण, पुनरुपी चरणा लागे जाण, म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम षष्ठो अध्याय. ओवी संख्या 191. श्री गुरु दत्तात्रेय पर्णमस्तु.